श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 17 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असेल, कोणत्या राशींना घ्यावी लागेल काळजी आणि कोणत्या राशींना दिवस ठरणार शुभ, चला तर मग जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. मेष, कार्यक्षेत्रात नवीन विचार मांडाल. रागावर नियंत्रण ठेवणे हिताचे ठरेल. हातातील कलेला वेळ द्याल. किरकोळ जखमांकडे दुर्लक्ष करू नये. जवळच्या ठिकाणी फिरायला जाल. नवीन ओळख लाभदायक ठरेल. वैवाहिक सौख्याने सुखावून जाल. नवीन कामातून चांगला नफा मिळवाल. वृषभ, कपटी लोक ओळखून वागावे. विनाकारण खर्च होणार नाही याकडे लक्ष द्या. मुलांच्या सहवासातून आनंद मिळेल. अधिकाऱ्यांच्या रोषाला बळी पडू नका. उधारीचे व्यवहार नकोत. नवीन योजनांवर काम कराल. दिनक्रम व्यस्त राहील. काही किरकोळ कौटुंबिक कटकटी राहतील. छोट्या प्रवासाचे बेत आखाल. मिथुन, दिवस कामात घालवाल. आपण आणि आपले काम एवढेच पहा. मित्रांशी वादाचे प्रसंग येऊ शकतात. समोरील गोष्टीचा आनंद घ्याल. नोकरदार वर्गाच्या समस्यांचे निराकरण होईल. कष्टाला पर्याय नाही. जोडीदाराचा लाडीक हट्ट पुरवावा लागेल. कामे अपेक्षित वेळेत पूर्ण होतील. कर्क, ध्यानधारणा करावी लागेल. केवळ आपल्या कामावरच लक्ष केंद्रित करावे. महत्त्वाचे निर्णय घेताना अडचण येऊ शकते. सामाजिक हितसंबंध सुधारतील. दिवसभर आत्ममग्न राहाल. उत्साह कमी पडू देऊ नका. जवळच्या मित्रांचा गोतावळा जमवाल. आजचा दिवस चांगला जाईल. नातेवाईकांशी संबंध सुधारतील. सिंह, जबाबदाऱ्या वाढू शकतात. हितशत्रूंचा त्रास संभवतो. शब्द मांडताना सावध राहा. आपल्या भावना उत्कृष्ट पद्धतीने मांडाल. अनावश्यक चिंता करत बसू नका. मनाजोगी खरेदी करता येईल. तब्येतीत सुधारणा होईल. कौटुंबिक कामातून आनंद मिळवाल. झोपेची तक्रार जाणवेल. दिवस मध्यम फलदायी असेल. कन्या, वेळेचे महत्त्व लक्षात घ्यावे. कौटुंबिक वातावरण खेळते राहील. पती पत्नीमध्ये गैरसमज वाढू शकतात. दिवसाच्या पूर्वार्धात चांगली कामे करावीत. परिस्थितीनुरूप बदलावे लागेल. भावंडांची चिंता लागून राहील. घरातील ज्येष्ठांच्या तब्येतीकडे लक्ष द्या. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. तूळ, अतिउत्साह दाखवायला जाऊ नका. अडचणींवर खंबीरपणे मात कराल. नातेवाईकांचे प्रश्न सोडवावे लागतील. जोडीदाराची बाजू वरचढ ठरू शकते. अडचणीतून मार्ग काढणे क्रमप्राप्त आहे. मदतीचा हात पुढे कराल. कौटुंबिक वातावरणाचा आस्वाद घ्याल. वृश्चिक. उद्योगात जोखीम पत्करू नका. विद्यार्थ्यांनी एकाग्रता ठेवावी. नसती काळजी करत बसू नका. हातातील कामात यश येईल. मानसिक चंचलता जाणवेल. विरोधकांचा त्रास कमी होईल. पराक्रमाला वाव आहे. स्वभावातील काहीसा हट्टीपणा राहील. जोमाने कामे पूर्ण कराल. क्रोध वृत्तीला आवर घालावी. धनु. मुलांचे वागणे पटणार नाही. दैनंदिन कामात चालढकल करू नका. प्रसंग ओळखून सामाजिक कार्य करावे. अंगमेहनतीची कामे कराल. जोडीदार तुमची इच्छा पूर्ण करेल. बौद्धिक दृष्टिकोन ठेवून विचार कराल. घरातील वातावरण मंगलमय राहील. निरुत्साही भावना मनातून काढून टाका. मकर. मनावर ताबा ठेवणे हिताचे ठरेल. कौटुंबिक अडचणीतून मार्ग काढाल. उगाच राग राग करू नका. कामाचा उरक वाढेल. वरिष्ठांना नाराज करून चालणार नाही. धार्मिक ग्रंथांचे वाचन कराल. सारासार विचार करून वागणे ठेवा. स्वतंत्र वृत्तीचा आग्रह धरावा. लहान प्रवासाचा योग येईल. अतिभावनाशील होऊ नका. कुंभ. कामाचा जोम वाढेल. जोडीदाराच्या प्राप्तीत वाढ होईल. खेळीमेळीतून सत्कार्य कराल. व्यवहार कुशलता दाखवावी. समोरील संधी ओळखायला शिका. आपले विचार चलाखीने मांडाल. केलेल्या कामातून समाधान मिळेल. काही गोष्टींचे चिंतन करावे लागेल. बौद्धिक छंद जोपासायला वेळ काढाल. मीन. कौटुंबिक वातावरण स्थिर ठेवावे. प्रकृतीत सुधारणा होईल. अचानक धनलाभाचा योग. पथ्यपाणी चुकवू नये. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. जबाबदारीचा एकंदर आवाका लक्षात घ्यावा. हसत हसत कामे साधून घ्यावीत. तत्परतेने कामे करण्यावर भर द्यावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.